नमस्कार मित्रांनो, मी तुषार. मित्रांनो, या 14 जिल्ह्यातील केसरी Ration card धारकांना रोख पैसे देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि या 14 जिल्ह्यांची यादी जाहीर करून Ration card धारकांना थेट रक्कम बँक खात्यात जमा करण्यात मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, लवकरच या 14 जिल्ह्यातील Ration card धारकांना आता प्रत्येक महिन्याला रेशन धान्याऐवजी आता त्यांना पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे 14 जिल्हे कोणकोणते आहेत त्याची यादी आणि एका रेशन कार्डवर एका कुटुंबाला महिन्याला किती रक्कम मिळणार आहे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. हा जो शासन निर्णय GR निर्गमित केला आहे, 14 जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना निधीचे वितरण करण्यासाठी खाली पहा, दिनांक 20 जून 2024 रोजीच्या पत्रिका वेळे 14 जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना प्रति महिना प्रति व्यक्ती 170 रुपये प्रमाणे थेट रोख रक्कम देण्यासाठी ही योजना कार्यान्वयन करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी 90 कोटी रुपये इतके अनुदान मंजूर करण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, जर समजा एका रेशन कार्डवर 5 व्यक्ती असतील तर त्या कुटुंबाला प्रत्येक महिन्याला 850 रुपये मिळणार आहेत. ते डायरेक्ट बँक खात्यामध्ये आता येणार आहेत. तर मित्रांनो, या GRमध्ये या 14 जिल्ह्यांची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे पहा 14 जिल्हे कोणकोणते आहेत तर ते बघूया. तर पहिला जिल्हा आहे अकोला. या जिल्ह्यामध्ये लाभार्थी आहेत 93,947. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे अमरावती. या जिल्ह्यामध्ये लाभार्थी आहेत 2,74,012 इतके आहेत. तर त्यानंतर तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे बीड आणि याची लाभार्थी संख्या आहे 4,52,999. त्यानंतर चौथा जिल्हा आहे तो बुलढाणा. या बुलढाणा जिल्ह्याची जी काही लाभार्थी संख्या आहे ती आहे 2,98,562. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 2,14,221. त्यानंतर जो जिल्हा आहे तो आहे धाराशिव. या धाराशिव जिल्ह्याची जी लाभार्थी संख्या आहे ती आहे 1,98,472 एवढी. त्यानंतर जो जिल्हा आहे तो आहे हिंगोली. या हिंगोली जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 1,46,278 इतके आहे. त्यानंतर जो जिल्हा आहे जालना. या जालना जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 27,051 आहे. त्यानंतर जो जिल्हा आहे लातूर, या लातूर जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 1,98,861 इतकी आहे. त्यानंतर जो जिल्हा आहे नांदेड, या नांदेड जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 2,85,022 इतकी आहे. त्यानंतर जो जिल्हा आहे परभणी, या परभणी जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 1,88,414 इतकी आहे. त्यानंतर जो जिल्हा आहे वर्धा, या वर्धा जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 7,763 इतकी आहे. आणि त्यानंतर जो आहे वाशिम, या वाशिम जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 39,805 इतकी आहे. आणि त्यानंतर आहे जो लास्टचा जिल्हा आहे त्याची यवतमाळ जिल्हा आहे, या यवतमाळ जिल्ह्याची लाभार्थी संख्या आहे 2,44,029 इतकी आहे. तर या पूर्ण जिल्ह्यांची टोटल लाभार्थी संख्या आहे 26,17,554 इतकी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 14 जिल्ह्यातील 26,17,545 इतकी केसरी शिधापत्रिकाधारक कुटुंबांना यापुढे रेशन धान्याऐवजी प्रतिमाहे रोख पैसे मिळणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.